नमस्कार, आज आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मोबाईल ॲप्सद्वारे कसे भरतात ते पाहूया. सर्वात अगोदर तुम्ही प्ले स्टोअरवर या, त्या ठिकाणी नारी शक्ती दूत एवढं टाईप करा किंवा याची या ॲप्सची link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या ठिकाणी मी हा ॲप्स या ठिकाणी मी ओपन करतो. ओपन केल्यानंतर या प्रकारचा हा फ्रंट तुम्हाला आलेला असेल. या ठिकाणी आपल्याला लॉग इन व्हायचं आहे, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी इथं मोबाईल नंबर टाका, या ठिकाणी मोबाईल नंबर टाका, नंतर ॲक्सेप्ट करा आणि लॉग इन व्हा. या ठिकाणी मोबाईल नंबर टाकतो, याला क्लिक करतो. या ठिकाणी स्वीकारा हा शब्द आहे, या स्वीकारा या ठिकाणी मी क्लिक करतो आणि लॉग इन होतो. ॲप्स ओपन झाल्यानंतर सर्वात अगोदर त्या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकायचं आणि ॲक्सेप्ट करायचं आणि लॉग इन व्हायचं. लॉग इन होण्याच्या अगोदर आपल्याला एक ओ टी पी येते, टेक्स्ट मेसेज, ते ओ टी पी टाकायची. त्याच्यानंतर आपलं स्वतःचं एक प्रोफाईल या ठिकाणी बनावं लागते. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी <clears throat> आपलं पूर्ण नाव लिहायचं, या ठिकाणी आपलं ईमेल I D टाकायचं, या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करायचं, या ठिकाणी तालुका सिलेक्ट करायचं आणि खाली तुम्हाला दिसत नारी शक्ती प्रकार, याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला बरेच प्रकार या ठिकाणी दिसतात. याला क्लिक करतो नारी शक्ती प्रकारला, यातलं जे तुम्हाला लागू पडते ते या ठिकाणी सिलेक्ट करा. <clears throat> आपण सामान्य महिलेचं भरत आहे म्हणून सामान्य महिला तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुम्ही जे असाल ते या ठिकाणी हे नारी शक्तीचा प्रकार या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकता. या ठिकाणी सिलेक्ट करतो आणि अपडेट करा. आहेत. त्यानंतर हा जो ऑप्शन दिसतो नारी शक्ती दूत, नारी शक्ती दूतचा हा जो ऑप्शन दिसतो या ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी याला क्लिक करतो आणि हा जो तुम्हाला हा जो बॉक्स दिसतो, हा जो डबा दिसतो या या ठिकाणी त्याला क्लिक करा. या ठिकाणी आता <clears throat> संपूर्ण नाव या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. पहिलं महिलेचे संपूर्ण नाव लिहा, नंतर पती पतीचे या ठिकाणी पूर्ण नाव लिहा, या ठिकाणी जन्मदिनांक लिहा, पती किंवा वडील कोणतेही या ठिकाणी तुम्ही नाव लिहू शकता.
नंतर अर्जदाराचा पूर्ण या ठिकाणी अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी जन्माचे ठिकाण लिहा. या ठिकाणी जन्माचे ठिकाण, जिल्हा, गाव, नंतर ग्रामपंचायत, नंतर खाली पिनकोड आहे, पिनकोड लिहा. नंतर पत्ता टाका या ठिकाणी. नंतर खालचे खालचं जे ऑप्शन आहे मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाका. या ठिकाणी मोबाईल क्रमांक टाका. या ठिकाणी आधार क्रमांक टाका. शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? तर याच्या अगोदर तुम्ही दुसऱ्या स्कीमचा लाभ घेत असाल तर या ठिकाणी ते टाईप करा, होय किंवा नाही म्हणा. नंतर खाली हा जो ऑप्शन दिसतो तुम्हाला स्थिती, याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बरेच ऑप्शन येतात. वैवाहिक स्थिती, वैवाहिक स्थिती अवैव अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित जो असेल तो त्याला लागू करा. अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील या ठिकाणी टाका. या ठिकाणी बँकेचे पूर्ण नाव लिहा. बँक खातेधारकाचे पूर्ण नाव धारकाचे नाव लिहा. बँक खाते क्रमांक टाका, वीस अंकी असलेलं. या ठिकाणी I F C code भरा. नंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे का? नसल्यास आधार क्रमांक बँक खात्याशी जोडून घ्या. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे का? याला क्लिक करा. होय नाही म्हणा, होयच करा. खालील सर्व कागदपत्रे अपलोड करण्यात यावी. या ठिकाणी आधार कार्ड, अधिवास हे तुम्हाला दिसते बघा. आधार कार्ड, अधिवास जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र या ठिकाणी हे आपल्याला अपलोड करायचे आहेत. आधार कार्ड अपलोड करताना हे सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करताना सर्व कागद, फोटो साईज एक एम बीपेक्षा जास्त नको. एक एम बी अगोदरच डाउनलोड करतानाच, फोटो घेतानाच त्या ठिकाणी एक एम बीचा फोटो घ्या. आधार कार्ड घ्या सर्वात अगोदर. त्यानंतर अधिवास जन्म प्रमाणपत्र, यामध्ये पंधरा वर्षापूर्वीचं अगोदरचं अगोदरचं रेशन कार्ड, तुमचं मतदान कार्ड किंवा जन्म दाखला हे या ठिकाणी कोणतंही एक तुम्ही टाकू शकता. नंतर उत्पन्न प्रमाणपत्र, केशरी किंवा पिवळा रेशन कार्ड असेल तर या ठिकाणी ते तुम्ही टाकू शकता या ठिकाणी. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र अपलोड करायचे. याचे अर्जदाराचं हमीपत्र कसं असतं याचं मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचा फॉर्मॅट तुम्हाला देऊन टाकतो. त्या ठिकाणी ते अर्जदाराची सही करायची आणि त्या ठिकाणी तो अपलोड करायचा या ठिकाणी. नंतर शेवटी येतो बँक पासबुक. बँक पासबुक बँक पासबुकचा फोटो या ठिकाणी अपलोड करा. नंतर सर्वात शेवटी अर्जदाराचा फोटो हा तुम्हाला दिसतो, अर्जदाराचा फोटो, याला क्लिक करा आणि अर्जदाराचा फोटो आपल्या कॅमेरावर लाईव्ह त्याचा फोटो या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हा जो ॲक्सेप्ट हा या हा बटन दिसतो, याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी स्वीकारा हा ऑप्शन दिसतो आपणास, याला क्लिक करा. सर्वात शेवटी माहिती जतन करा हा जो ऑप्शन आहे, या ऑप्शनला या क्लिक केल्यानंतर आपली सर्व संपूर्ण माहिती दहा ते पाच मिनिटात भरून होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.